नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण जाणून घेऊयात. कोणत्या मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे आहेत ते बघूयात. तर मुंबईमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 17,000 क्विंटलची आवक जवळपास मुंबईमध्ये आपल्याला पाहायला काल या ठिकाणी मिळालेली होती. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे बाजारभावात तेजी येणे गरजेचे आहे. सध्या उत्पादन खर्चही निघत नाही. मोठ्या प्रमाणात कांदासुद्धा काही ठिकाणी खराब झालेला आहे, त्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांचे या ठिकाणी नुकसान झालेले आहे. पावसामुळे काही ठिकाणी कांदा खराबसुद्धा झालेला आहे, त्यामुळे बाजारभावात वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा, सरासरी 750 तर जास्तीत जास्त 1200 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाजारभाव वाढण्याची गरज आहे. बऱ्याच ठिकाणी जर बघितले तर आवक मापात आहे, तर काही ठिकाणी आवक जास्त आहे, मात्र बाजारभावात मोठा बदल या ठिकाणी होताना दिसत नाही. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.